शापित आरसा. 10 वर्षानंतर नील परत तळेगावला आला होता. शहरात IT कंपनीत काम करताना गावाशी संबंध जवळपास तुटल्यासारखाच झाला होता. पण जेव्हा आईच्या मृत्यूची बातमी आली, तेव्हा त्याचं संपूर्ण आयुष्य क्षणात बदललं. तळेगावमध्ये पाय ठेवताच त्याला काहीतरी वेगळं जाणवायला लागलं. रस्ते, झाडं, घरं तशीच होती, पण हवेत एक अघोरी शांतता पसरली होती. गावात काहीतरी अज्ञात घडत असल्यासारखं वाटत होतं. त्याच्या लहानपणीच्या आठवणी डोळ्यांसमोर तरळू लागले. आईचे हातातलं अन्न, अंगणात खेळताना लागलेली जखम आणि जुन्या वाड्याच्या भिंतीवरून घसरत गेलेले दिवस. पण आता हेच गाव त्याला परकं वाटत होतं. आईच्या अंत्यविधीनंतर गावातले काही लोक भेटायला आले, पण त्यांचे डोळे नीलच्या डोळ्यात न पाहता जमिनीवरच रोखलेले होते. "आई गेली, पण मला तिचा शेवटचा चेहरा पाहायलाही मिळाला नाही," असं म्हणत त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. रात्री जेव्हा तो वाड्याच्या दिशेने निघाला, तेव्हा प्रत्येक पावलावर वाटलं की कोणीतरी त्याच्यामागे चालतंय. वाऱ्याच्या झुळुकीसह नकळत कुजबुजत असलेल्या आवाजांमुळे त्याचं काळीज थरथरू लागलं. हे सगळं माझ्या मनाचे खेळ आहेत, असं स्वतःला समजावून तो वाड्याच्या दारापाशी पोहोचला. पण त्या जुन्या जड दरवाजामागे काहीतरी त्याची वाट पाहत होते. नीलचा वाडा गावाच्या शेवटच्या टोकावर होता, जिथे आता फारच कमी माणसं जात. हा वाडा कधीकाळी त्याच्या कुटुंबाचा ऐश्वर्याचा पुरावा होता. पण आता त्याच्या भिंतीवर काळसर शेवाळ जमा झालं होतं. झाडं वेलींच्या जाळ्यात अडकलेली होती आणि खिडक्यांमधून अंधार पाझरत होता. जड दरवाजा उघडताना एक भीतीदायक चर्रकन आवाज झाला आणि थंड वाऱ्याची झुळूक नीलच्या चेहऱ्यावर आली. घरात पाय टाकल्यावर त्याला गारठा जाणवला. जणू कुणीतरी त्याचं स्वागत करत होतं, पण मरणाच्या मिठीत. आत गेल्यावर त्याने पाहिलं, आईचा वापरात असलेला आरसा तसाच कोपऱ्यात ठेवलेला होता. त्याच्या फ्रेमवर धूळ होती, पण आरशावर एक मोठी भेग उमटलेली होती. जणू कुणीतरी त्यावर जोरात घाव घातलेला. घरात वीज नव्हती, म्हणून नीलने मेणबत्ती लावली आणि खोलीभोवती नजर फिरवली.
जमिनीवर सडलेल्या लाकडाचा वास होता. भिंतीवर जुन्या काळचे फोटो अजूनही झळकत होते. पण त्याच्या आजीचे आणि आजोबांचे एक अर्धवट पुसलेला फोटो, ज्यात एक अज्ञात स्त्री दिसत होती. रात्री जेव्हा तो झोपायचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्याच्या कानात नकळत पायांचा सावकाश आवाज ऐकू आला. पहाटेच्या सुमारास त्याने दार उघडून पाहिलं. समोर कोणीच नव्हतं, पण दाराच्या समोर ओलसर ठसे उमटलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी नीलने वाड्यात थोडी साफसफाई करायला घेतली. प्रत्येक कोपऱ्यात जणू काळजीने लपवलेलं काहीतरी होतं. शेल्फ साफ करताना त्याला एक जुनी डायरी सापडली. ही डायरी त्याच्या आईची नव्हे, तर तिच्या आईची, म्हणजेच नीलच्या आजीची होती. डायरीमध्ये काही पाने कोरी होती. काहींवर अस्पष्ट अक्षरात काहीतरी लिहिलं होतं. "आरशात पाहू नकोस" हे शब्द तीन वेळा अधोरेखित केलेले होते. नीलने आरशाजवळ जाऊन पाहिलं. त्याचं स्वतःचं प्रतिबिंब पाहताना त्याला वाटलं जणू ते हलकंसं हसत होतं. तो मागे फिरला तरी प्रतिबिंब तसंच राहिलं. घाबरून त्याने आरशावरच पडदा ओढून टाकला. त्याने डायरीची पाने परत वाचायला सुरुवात केली. हा आरसा शापित आहे. माझ्या बहिणीला त्याने वेडं केलं. आरशात एक सावली आहे. ती आपल्याला पाहते, पण आपण तिला पाहू शकत नाही. रात्री झोपताना नीलच्या अंगावर पुन्हा काटा आला. त्याला पायांचे आवाज ऐकू आले. भिंतीवर सावल्या हलताना दिसल्या. पण यावेळी काहीतरी वेगळं होतं. आरशात त्याला एका स्त्रीचा चेहरा क्षणभर दिसला. तिचे डोळे खोल काळे होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भेसूर हास्य. नील घाबरून उठला. झोपेतून उठल्यावर त्याला समजलं, तो झोपला नव्हता. तो अजूनही त्या सावलीच्या नजरेखाली होता. ती रात्र नीलसाठी निर्णायक ठरली. सकाळी उठल्यावर त्याने आरशावर एक काळसर डाग पाहिला. तो साधा डाग वाटला नाही. डोळ्यांनी पाहताच त्यात एक चेहरा उमटला आणि काही क्षणातच नाहीसा झाला. नीलने डायरीच्या पानांमध्ये अधिक खोलात जाऊन वाचायला सुरुवात केली.
आरसा माझ्या वडिलांनी बंगालमधून आणला होता. त्या आरशासोबत एक अज्ञात स्त्रीचा आत्मा जोडलेला होता. रात्रीच्या काळोखात आरशात पाहिलं तर तिचं प्रतिबिंब दिसतं आणि एकदा जर तिच्या डोळ्यात पाहिलं तर ती मन व्यापते. तिचं नाव होतं शिवतारा. शिवतारा हा शब्द वाचताच नीलला एक विचित्र ओळखीची जाणीव झाली. त्याला आठवले, लहानपणी आई सतत एकच वाक्य म्हणायची, शिवतारेच्या आरशात पाहू नकोस. तो समजायचा ती केवळ बालिश भीती घालते. पण आता तो आरसा, त्या डायरीतील सावल्या आणि शिवतारा हे सगळं एकत्र जुळून लागलं होतं. त्याने रात्री आरशाच्या समोर मेणबत्ती ठेवली. उजेडाच्या लहरीमध्ये आरशात काहीतरी हालचाल दिसली आणि अचानक त्या आरशातून हात बाहेर आला. तो फक्त क्षणभर होता, पण त्या क्षणात नीलचा चेहरा पांढरा फटाक झाला. त्याला जाणवलं, हा आरसा फक्त भूत दाखवत नाही, तर आत्मा खेचतो. आणि आता तो स्वतः एका अशा खेचणाऱ्या चक्रात अडकत चालला होता. नीलने त्या रात्री आरशाला झाकून टाकलं, पण त्याचे परिणाम थांबले नाहीत. प्रत्येक रात्री त्याला एकच स्वप्न दिसत होतं. एका काळोख्या खोलीत तो उभा आहे आणि त्याच्यासमोर शिवतारा थांबलेली आहे. तिचे केस हवेत तरंगत होते आणि तिचा चेहरा अर्धा सुंदर, अर्धा वितळलेला. ती एकाच वाक्याची पुनरावृत्ती करत होती, माझं नित्यपूजन पूर्ण कर, नाहीतर तुझं मन माझं होईल. नीलने गावातल्या जुन्या पुजाऱ्याला भेटण्याचा निर्णय घेतला. पुजारी सुरुवातीला बोलायलाही तयार नव्हता, पण नीलने डायरी आणि आरशाबद्दल सांगितल्यावर तो गडबडला. शिवतारा ती पूर्वाश्रमीची तांत्रिक होती. मृत्यूनंतर तिचा आत्मा त्या आरशात अडकला. तिचं अधुरं साधन, तिचं रागावलेलं अस्तित्व अजूनही मुक्त झालेलं नाही. तिला मुक्त करण्यासाठी एक विशेष विधी करावा लागेल, पुजारी म्हणाला, पण त्यात जीव धोक्यात होता. नीलने निर्णय घेतला, तो विधी करणारच. त्याने पुजाऱ्याच्या सांगण्यानुसार सर्व तयारी केली. मध्यरात्री पूर्ण चंद्रप्रकाशात वाड्याच्या मध्यभागी आरशासमोर दिवा लावून मंत्रोच्चार सुरू झाले. शिवतारा आरशातून बाहेर आली. संपूर्ण आकृतीने तिच्या डोळ्यात तडफड होती.
राग होता आणि एक विचित्र विनवणी. नीलची छाती धडधडत होती, पण त्याने मंत्र थांबवले नाहीत. शेवटी एक तीव्र किंचाळी झाली आणि आरसा तुकडे तुकडे झाला. पण त्याचवेळी नीलचा श्वास थांबला. शिवतारा मुक्त झाली होती, पण तिच्या जागी आता कोणीतरी दुसरं अडकलं होतं. शेवटच्या त्या ओरडण्याच्या क्षणी सगळं शांत झालं होतं. काळोखात गुरफटलेला शिवतारा गाव त्याच्या घराच्या दरवाजापाशी एका विचित्र शून्यात गोठलं होतं. मात्र त्या क्षणी त्या आरशात आत काहीतरी हलत होतं. काळोख्या आरशात एक अस्पष्ट चेहरा उमटलेला दिसत होता आणि तो चेहरा होता नीलचा.